MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
ग्रामपंचायत मच्छिंद्रा येथे पेसा दिन साजरा. मच्छिंद्रा गट ग्रामपंचायत अंतर्गत 24 डिसेंबर पेसा दिन कार्यक्रम साजरा करण्यात आला. गावामध्ये पेसा कायद्याविषयी जनजागृती करावी. त्यामध्ये ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, पेसा अध्यक्ष व इतर आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, बचत गट, मोबाईलायझर आदी कर्मचारी व गावातील नागरिक, महिला वर्ग उपस्थित होते. सर्वप्रथम गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांना अभिवादन करण्यात आले. शाळेतील मुलांनी आदिवासी पारंपरिक नृत्य सादर केले. संचालन, मार्गदर्शन व आभार प्रदर्शन सचिव M. A. Tirpude यांनी केले.
पेसा दिवस साजरा एक म्हणजे 24 डिसेंबर 1996 में देशात इत कायदा लागू कीते. आपला महाराष्ट्र राज्य पेसा, महाराष्ट्र राज्यात रपो पेसा क्षेत्र म्हणता आणि आपला राज्यात रपो 13 जिल्हा पेसा क्षेत्रात रपो वांता. अदेन रपो आपला यवतमाळ जिल्हा की पेसा क्षेत्र रपो वांता. आपला यवतमाळ जिल्ह्याचा 8 तालुका पेसा क्षेत्रात रपो वांता. अदेन रपो आपला मारेगाव तालुका बी पेसा क्षेत्रात रपो वांता. अदेन लासी आपला नारगी, मच्छिंद्रा नारगी पेसा क्षेत्रात रपो वांता. पेसा कायदा 1996 साल लागू, अंमलबजावणी चालू आता. कायदाचा आपला ग्रामपंचायतून विशेष अधिकार पुरता. आपला ग्रामपंचायतून, ग्रामसभातून विशेष अधिकार पुरता आणि आपला संस्कृती, शिक्षण, आरोग्य इदेन लासी आपला पेसा ग्रामपंचायत रपो विशेष निधी वांता व आपला ग्रामपंचायत रपोटा पूर्ण कारभार पेसा रपोटा, आज पेसा कायदा रपो नांगता.